हे पण दिसलं पाहिजे. ते उभा राहा, उभा राहा तुम्ही. आणि जवान मुलगा उभा राहिला तुम्ही अर्धा तास आरामात. क्रिकेटमध्ये किती वर्ष अर्धा तास उभा राहतात ना दिवसभर. हां, साऊंड फुल आहे ना?
दिवसभर.
साऊंड फुल.
आमचे हे सगळे झाले पाहिजे बाई.
हां, आवाज जास्त मागे नको आहे, आवाज पण आला पाहिजे. थोडं समोरच, आणखी थोडं समोर. स्टार्ट. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स
आज आपण भंतेजीला आमंत्रित केलं, भोजनदान दिलं, तिसरण पंचशील झालं, वंदनेच्या गाथा झाल्या, सुत्त पठण झालं आणि आता आपण धम्मश्रवण करूया थोडा वेळ. अनेक लोक आपल्या जीवनातल्या अनेक समस्या सांगत राहतात, बुद्धाच्या काळातही आता सुद्धा. तर सर्वात जास्त भाग्यशाली कोण हे आपण समजून घेऊया. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये कोण भाग्यशाली? बुद्धाच्या काळातली एक घटना. एकदा काही भिक्षूमध्ये चर्चा चालू होती, तर तेवढ्यात बुद्ध आले तिथे आणि बुद्ध म्हणाले, त्यांना विचारले काय चर्चा चालू होती? अमुक अमुक चर्चा चालू होती. तर बुद्ध त्यांना म्हणाले, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये भाग्यशाली कोण आहे? फक्त तेच लोक भाग्यशाली आहेत ज्यांना आर्य अष्टांगिक मार्ग मिळाला, त्या मार्गाप्रती श्रद्धा उत्पन्न झाली. आर्य अष्टांगिक मार्ग मिळाला, समजला, श्रद्धा उत्पन्न झाली आणि त्या मार्गावर ते चालत आहेत, मार्गक्रमण करत आहेत. फक्त तेच भाग्यशाली आहेत ज्यांना दुःख मुक्तीचा मार्ग, जन्म मरणाच्या चक्रातून मुक्तीचा मार्ग मिळाला, फक्त तेच भाग्यशाली आहेत, बाकी कोणीही भाग्यशाली नाही. ज्यांना मुक्तीचा मार्ग मिळाला आणि श्रद्धा उत्पन्न झाली त्या मार्गावर चालत आहेत, फक्त आणि फक्त तेच भाग्यशाली, बाकी कोणीही भाग्यशाली नाही. उदाहरण, समजा एखादा अगदी गरीब व्यक्ती आहे, दरिद्र व्यक्ती आहे, भीक मागून खातो, अतिशय दरिद्र व्यक्ती आहे, राहायला घर नाही, काही नाही, लोकांनी दिलेलं खातो, लोकांनी दिलेले कपडे परिधान करतो, इतका दरिद्र आहे. पण समजा त्याच्या मनात धम्माप्रती श्रद्धा उत्पन्न झाली, त्याला आर्य अष्टांगिक मार्ग मिळाला, श्रद्धा उत्पन्न झाली आणि त्या मार्गावर तो चालत आहे, प्रगती करत आहे, आर्य अष्टांगिक मार्गावर प्रगती करत आहे तो, आणि तर तो भाग्यशाली आहे. आणि समजा दुसरा एखादा राजा आहे, खूप मोठा राजा, खूप मोठ्या राज्याचा राजा, प्रचंड धनवान, महाधनवान, महावैभवशाली, ऐश्वर्यशाली मोठा राजा, पण समजा त्याला धम्म नाही मिळाला, आर्य अष्टांगिक मार्गावर नाही आला, तो धम्माच्या मार्गावर नाही आला, तर तो भाग्यशाली नाही, कारण मृत्यूनंतर त्याची दुर्गतीचीच संभावना जास्त आहे.
आणि दुर्गती तर होणारच आहे. जे जे लोक धम्माच्या मार्गावर नाही आले, असा पृथ्वीतलावरचा कोणी सज्जन व्यक्ती, कितीही सज्जन व्यक्ती असो, दान करतो, लोकांची सेवा करतो, चांगली गोष्ट आहे, पण तो आर्य अष्टांगिक मार्गावर नाही आला, असा पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा सज्जन व्यक्ती, सर्वात जास्त दान करणारा, सर्वात जास्त लोकांची सेवा करणारा जो कोणी असेल, पण तो धम्माच्या मार्गावर नाही आला, त्याला धम्माचा मार्ग नाही भेटला, तर या सत्कर्माचं पुण्य जोपर्यंत एक जन्म, 10 जन्म, 50 जन्म, 100 जन्म, कमी जास्त, तोपर्यंत तो मनुष्यलोक देवलोकात जन्म होत राहील. पुण्याचा संग्रह संपला की दुर्गती, नरकात, भविष्यलोकात, प्रेतलोकात जाणारच. तर तो राजा सुद्धा धम्म नाही मिळाला ना, तो भाग्यशाली नाही, अभागा आहे. पण हा भिकारी, भीक मागून खाणारा तो दरिद्र व्यक्ती, त्याला धम्म मिळाला ना, श्रद्धा उत्पन्न झाली, धम्माच्या मार्गावर चालत आहे, तर तो खरा भाग्यशाली. त्याचप्रमाणे समजा कोणी देवलोकाचे देवता, ब्रह्मलोकाचे ब्रह्मा यांच्याबद्दल बुद्ध म्हणाले की देवलोकाचे देवता, देवता म्हणजे मनुष्य लोकात असताना अनेक सत्कर्म केल्यामुळे ज्यांचा स्वर्गात जन्म झाला, देवलोकात जन्म झाला असे प्राणी, तर त्यांचा देवलोकात जन्म झाला, त्यांचा ब्रह्मलोकात जन्म झाला, त्यांच्यापैकी सुद्धा अधिकांश प्राणी मृत्यूनंतर दुर्गतीला, नरकात, भविष्यलोकात, प्रेतलोकात जाणार, ते सुद्धा भाग्यशाली नाही. समजा एखादा मनुष्य मृत्यू झाल्यानंतर तो देवलोकात, ब्रह्मलोकात जन्मला आणि कोणी देवता ब्रह्मा मृत्यूनंतर मनुष्यलोकात जन्मला, तर दोघांपैकी भाग्यशाली कोण? तर मनुष्य लोकात असताना धम्म मिळाला, धम्म मिळाला आणि मग तो धम्माचा मार्ग अभ्यास करत करत धम्मात प्रगती करून स्वतः पण सकदागामी अनागामी होऊन देवलोकात ब्रह्मलोकात जन्म झाला, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट, सद्गती. पण एखादा देवता आणि ब्रह्मा धम्म नाही शिकले, बाकीच्या सत्कर्मामुळं, बाकीच्या ध्यान साधनेमुळं, मंगलमैत्रीमुळे ते देवलोकात ब्रह्मलोकात जन्मले कोणी, पण धम्म नाही मिळाला ना त्यांना, बाकीच्या सत्कर्मामुळं देवलोकात जन्मले, कोणतं ध्यान मंगलमैत्रीमुळे ब्रह्मलोकात जन्मले, ते भाग्यशाली नाही, कारण त्यांच्यापैकी अधिकांश जण मृत्यूनंतर दुर्गतीला नरकातच जाणार. तर राजा असो का देवलोकाचे स्वर्गाचे देवता असो का ब्रह्मा असो, ज्यांना धम्म नाही मिळाला तर ते भाग्यशाली नाहीत. ज्यांना आर्य अष्टांगिक मार्ग मिळाला फक्त आणि फक्त ते भाग्यशाली, कारण तो मुक्तीच्या मार्गावर आहे, मुक्तीच्या मार्गावर आहे. संपूर्ण ब्रह्मांडातलं सर्वात मोठं वैभव, संपूर्ण ब्रह्मांडातलं सर्वात मोठं वैभव, त्याच्यापेक्षा अनेक पटीने जास्त वैभवशाली श्रोतापन्न. कफर्लक असला तरी निर्वाणाचा त्याच्याकडे धन आहे ना, धम्माचा धन आहे, निर्वाणाचं धन आहे, तर तो जास्त भाग्यशाली. हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर ज्याला धम्म मिळाला, जीवनामध्ये उतार चढाव येतात, सुख दुःख येत राहतात, सुख दुःख, मान अपमान, यश अपयश, लाभ हानी, निंदा प्रशंसा, जय पराजय जीवनामध्ये चालू राहतात. पण ज्यांना धम्म मिळाला, चित्तं यस्स न कंपती, अजिबात चित्त विचलित नाही झाला पाहिजे. ते खरोखर धम्माच्या मार्गावर आहेत. पूर्वजन्मात काही ना काही वाईट कर्म केले, त्यामुळे हे फळ येत आहे. बुद्धाच्या जीवनात हे वाईट वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागलं. बुद्धाला सुद्धा मनाविरुद्ध काही त्रासदायक घटना घडले, बुद्धाला पण ठार मारायचे प्रयत्न केले लोकांनी, व्यभिचाराचे आरोप केली आणि काय काय अनेक प्रकारचे त्रास बुद्धाच्या काळात अनुचित घटना घडल्या, बुद्धाला त्रासदायक अशा घटना घडलेल्या आहेत, त्यावेळी पूर्वजन्मातल्या कर्मामुळे पण धम्म मिळाला. जीवनामध्ये किती पण वाईट घटना घडो, किती पण दुःख हो, किती पण हो, बिलकुल विचारत नाही. हे तर पूर्वजन्मातलं काही वाईट कर्म कधी ना कधी केलेले त्याचं फळ आहे, ते कधी ना कधी संपणार आहे. पण मी ब्रह्मांडातल्या सर्वात जास्त भाग्यशालीपैकी एक आहे. जे अष्टांगिक मार्गावर आले ते बरं का, नुसतं फोटो मूर्ती ठेवून काही होणार नाही. किती पण हजारो फोटो मूर्ती ठेवा, बुद्धाच्या काळात कोणाच्या घरी फोटो मूर्ती नव्हती, तरी पण अनेक लोक, भिक्षू जवळपास 1 लाख होते आणि गृहस्थ तर करोडोमध्ये निर्वाणिक अवस्था प्राप्त केलेली, श्रोतापन्न, संघागामी, अनागामी, अरहंत. तर हे भाग्यशाली. तर धम्माच्या मार्गावर या, धम्माचा अभ्यास करा, काही काळजी करायची आवश्यकता नाही. किती पण जीवनामध्ये संकट हो, बस मुस्कुराते रहो. सब अनित्य है, अनित्य है, अनित्य है, नश्वर है, भंगुर है, हे नीट लक्षात ठेवा. आणि हे भाग्यशाली कोण सांगितलं, ज्यांना धम्म मिळाला ते संपूर्ण ब्रह्मांडात तेच भाग्यशाली. आता सर्वात खतरनाक विष कोणतं आहे? संपूर्ण ब्रह्मांडातलं सर्वात भयानक विष कोणतं आहे? महाभयानक विष, त्याच्यापेक्षा खतरनाक कोणतंच विष नाही पृथ्वीतलावर, या ब्रह्मांडामध्ये कोणता विष नाही, जहार विष कोणता आहे? आसक्ती. आसक्ती खूप आहे ना, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा भाऊ, माझी बहीण, माझी आई, माझा नवरा, माझा भाऊ, माझी बहीण, माझी बायको, माझी आहे ते ते हे, माझी गाडी, माझा बंगला, माझा पैसा, माझा आसक्ती फार भयानक. ह्याच्यापेक्षा दुसरं कोणतंच विष नाही. आजपर्यंत करोडो बुद्ध झाले, करोडो, 27 28 नाही, करोडो बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व झाले तेव्हापासून आतापर्यंत 27 बुद्ध झाले. त्या कल्पापासून, सिद्धार्थ गौतम जेव्हा बोधिसत्व झाले ना त्या कल्पापासून ह्या कल्पापर्यंत 27 बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम 28 आवे. पण सिद्धार्थ गौतम बोधिसत्व होण्याच्या अगोदर करोडो बुद्ध झाले, भविष्यात करोडो होतील. इतके बुद्ध झाले, असंख्य लोक निर्वाणिक अवस्था प्राप्त केले, असंख्य अनगिनत लोक, असंख्य अनेक असंख्य लोक, एकच्या पुढे 140 म्हणजे एक असंख्य, अशी अनेक असंख्य लोक निर्वाणिक अवस्था प्राप्त केले. पण आपल्याला का नाही प्राप्त झाली? कारण यापूर्वी जेवढे बुद्ध झाले, करोडो बुद्ध, त्या काळी एक तर आपण बुद्धाच्या संपर्कात आलोच नाही, किंवा बुद्धाच्या संपर्कात जरी आलो तरी गंभीरपणे साधना नाही केलं. पुढे जन्म मरण जन्म मरण जन्म मरण चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. आणि पुढे सुद्धा असंख्य जन्म जन्म मरण जन्म मरण चालूच आहे, चालूच राहणार आहे. तर बुद्ध एकदा म्हणाले, कोणी व्यक्ती दुःखी झाला तर आपल्या डोळ्यातून वाहिलेले अश्रू जास्त आहेत. कोणीही व्यक्ती, कोणताही एक व्यक्ती, पृथ्वीवरचा कोणताही व्यक्ती का, तुम्ही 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 कोणताही व्यक्ती पृथ्वीवरचा, त्या एका व्यक्तीच्या डोळ्यातून आजपर्यंत वाहिलेले अश्रू जास्त आहेत का 7 समुद्रातलं पाणी जास्त आहे? अश्रू जास्त आहे. 7 समुद्रातून एकूण जेवढं पाणी आहे ना त्यापेक्षा अनेक पटीने जास्त पाणी अश्रूंच्या रूपात प्रत्येका व्यक्तीच्या डोळ्यातून वाहिलेले आजपर्यंत. इतके रडलो आपण, मग ते असंख्य जन्म. त्याचप्रमाणे बुद्ध म्हणाले आपल्याला जखम झाली, आपल्या शरीरातून रक्त वाहिलं, ते रक्त जास्त आहे का समुद्रातलं पाणी जास्त आहे? साते समुद्रातलं शरीरातून वाहिलेलं रक्त जास्त आहे. आपण आईचं दूध पिलं लहानपणी तर ते पिलेलं दूध जास्त आहे का सात समुद्रातलं पाणी जास्त आहे? दूध जास्त आहे. तर असंख्य जन्म जरी आपले, तर या जहरामुळे, हे आसक्तीमुळेच पुनरपि जननम पुनरपि मरणम, जन्म मरण जन्म मरण जन्म मरण जन्म मरण चालूच आहे. कुठे ना कुठे आसक्ती, नातेवाईकाबद्दल, गाडी बंगल्याबद्दल, पुन्हा पुढचा जन्म, पुन्हा पुढचा जन्म, पुन्हा पुढचा जन्म. अनासक्त व्हा. बुद्ध म्हणाले तुम्ही फक्त लोभ सोडा, मी तुमच्या अनागामी होण्याची जामीन घेतो. लोभ सोडा, आसक्ती काहीच नाही, लोभ सोडा, मी तुमच्या अनागामी होण्याची जामीन घेतो. तरी आसक्ती अनासक्त व्हायला शिका. अनासक्त आणि अनासक्त कसं होणार? जितकं जास्त अनित्य बोध वाढेल तितके जास्त आपण अनासक्त होत राहणार. तर अनित्य बोध वाढत राहायला पाहिजे, आपला अनित्य बोध वाढत राहायला पाहिजे. आणि अनित्य बोध वाढण्यासाठी एकच उपाय, सतिपट्ठान साधना, विपश्यना साधना. जसं प्रगती होईल अनित्य बोध वाढत जाईल. तरी अनित्य बोधाचा बँक बॅलन्स वाढवा. अनित्य बोध जर असेल ना दुर्गतीला नाही जाणार. जरी दुर्गतीला गेलं 1%, अर्धा टक्का, पाव टक्का, 0.1% जरी धम्मात परिपक्व झाले ना, दुर्गतीला जाण्याची शक्यता आहे, पण नाही जाणार, फार कमी. दुर्गतीला जाण्याची शक्यता फार कमी. दुर्गतीला जाऊ शकतो पण नाही जाणार. मनुष्य देवलोक, मनुष्य देवलोकात जन्म होत राहील निर्वाण प्राप्तीपर्यंत. आणि जरी कधी दुर्गतीला गेला तरी क्वचित एखादा जन्म असेल, पण धम्म न शिकला दुर्गती होऊ शकला नाही. तर धम्म शिकलेला व्यक्ती तो भाग्यशाली. आणि जितकं तिथं धम्माचा अभ्यास करणार तितकं जास्त अनित्यबोध पुष्ट होईल, तितकं जास्त आसक्ती कमी होत जाईल, ते विष कमी होत जाईल, मुक्तीच्या मार्गाच्या प्रगती. तर हे ऐका, कुठलीच आसक्ती नाही, अजिबात कोणतीच आसक्ती नाही, अनासक्त बना, त्याग त्याग त्याग. आणि आपण स्वतःला बुद्धाचे अनुयायी म्हणून घेतो. बुद्धानं 82,000 उपदेश दिले, इतर अरहंतांनी 2,000, 84,000 उपदेश. सगळंच अभ्यास केला तर खूपच छान, पण सगळा अभ्यास नाही जरी करू शकलं, केलं तर खूपच छान, करायलाच पाहिजे. पण समजा कोणी नाही करू शकत, जसं शाळा कॉलेजमध्ये पाहतो, कोणी मेरिटचे विद्यार्थी, कोणी फर्स्ट क्लासचे, कोणी सेकंड क्लासचे, कोणी थर्ड क्लासचे, कोणी 4 वेळा पेपर तरी नापास होतात. जे लोक सगळा अभ्यास नाही करू शकत तर कमीत कमी 4 कामं करा म्हणाले बुद्ध. हे 4 कामं जे करतात ते सुद्धा बुद्धाचे अनुयायी. हे 4 कामं सुद्धा जे नाही करत तर ते बुद्धाचे अनुयायी अजिबात नाही, बिलकुल नाही. आम्ही बौद्ध समाजात जन्मलो म्हणून बुद्धाचे अनुयायी असं समजू नका. जे धम्माच्या मार्गावर चालतात, आर्य अष्टांगिक मार्गावर चालतात, फक्त तेच बुद्धाचे अनुयायी. मग ते हिंदू आहे का, बौद्ध आहे का, जैन आहे का, ब्राह्मण आहे का, शीख आहे का, ख्रिश्चन आहे का, काही फरक पडत नाही. तर कोणते 4? हे 4 कामं जे करतात ते बुद्धाचे अनुयायी. कोणते 4? पहिलं, त्याग करायला शिका. त्याग, त्याग शब्दाची भीती वाटते ना, मग थोडा हलका शब्द, दान. एकही दिवस आयुष्यातला दानाशिवाय नाही गेला पाहिजे. दान दिल्याशिवाय तोंडात घास नाही गेला पाहिजे, रोज लक्षात ठेवा. दान दिल्याशिवाय तोंडात घास नाही गेला पाहिजे. घरात एक दानपेटी ठेवा. काही काही लोकांनी घरात 2, 3, 4, 5 दानपेट्या ठेवल्या, कमीत कमी एक तरी दानपेटी घरात ठेवा आणि आपल्या क्षमतेने त्यात टाकत राहायचं. पक्ष्यांना प्यायला पाणी ठेवा आणि आपल्या क्षमतेने दान करत राहा. एकही दिवस दानाशिवाय नाही गेला पाहिजे.
सगळ्या प्रकारचे भोजनदान, पाणीदान, वस्त्रदान, धम्मदान, जे काही दान करू शकेल ते करत राहा. पहिलं दान. नंबर 2 शीलाचं पालन. 5 शील अतिशय काटेकोर, अतिशय काटेकोर. पृथ्वीतलावरच्या सगळ्या लोकांना आयुष्यभर 100 वर्षापर्यंत भोजन, कापणी, पाणी, कपडे, औषधी, निवास देत राहिला कोणी व्यक्ती. उदाहरण दिलं बुद्धांनी, दिलं उदाहरण. पृथ्वीतलावरच्या सगळ्या लोकांना आयुष्यभर 100 वर्षापर्यंत तुम्ही जगाल, 100 वर्षापर्यंत रोज भोजन, पाणी, कपडे, औषधी आणि ज्यांना निवास नाही त्यांना निवास सुद्धा देत राहिला 100 वर्षापर्यंत. किती पुण्य? त्याच्यापेक्षाही करोडो पटीनं, अरबो खरबो पटीनं जास्त पुण्य 5 शीलाचं. दान चालूच राहिलं पाहिजे. शील पहिलं दान, नंबर 2 शील, नंबर 3 सतिपट्ठान साधना, विपश्यना साधना, निर्वाणाचा एक मात्र मार्ग सतिपट्ठान साधना. आणि नंबर 4 मंगलमैत्री. दान, शील, साधना, मंगलमैत्री, दान, शील, साधना, मंगलमैत्री, हे 4 क्रम करत राहा. मंगलमैत्री बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथात एका ठिकाणी लिहिलेले आहे, पृथ्वीतलावरच्या सर्वच्या सर्व सत्कर्माचं पुण्य मिळूनही मंगलमैत्रीच्या पुण्याच्या अंशाची बरोबरी करू शकत नाही. दान, शील, साधना, मंगलमैत्री आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रात सफलता प्राप्त करण्यासाठी मंगलमैत्री करा. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ दुसरा खंड तिथे समाप्त होतो. मंगलमैत्री जगातल्या सर्व प्राण्याबद्दल मंगलमैत्री. एखादा व्यक्ती खरोखर मंगलमैत्रीत परिपक्व आहे का नाही कसं ओळखायचं? बुद्धाला ठार मारण्याचे प्रयत्न केले, आरोप लावले, क्रोधाचा द्वेषाचा लवलेश नाही. येशू ख्रिस्ताला 16 वर चढवलं, दोन्ही हाता पायात डोक्यात खिळे ठोकले, तडपून तडपून मारलं, क्रोधाचा द्वेषाचा लवलेश नाही. तर अशी मंगलमैत्री परिपुष्ट होतो ती मंगलमैत्री. तर दान, शील, साधना, मंगलमैत्री करा आणि खरोखर बुद्धांचे बना. आणि सर्वात जास्त भाग्यशाली कोण सांगितले? धम्माच्या मार्गावर येतात, धम्माचा अभ्यास करतात, तेच भाग्यशाली. त्यामुळे धम्माचा अभ्यास करा आणि जीवनात काही पण परिस्थिती हो, कशी पण परिस्थिती हो, अजिबात व्याकुळ व्हायचं नाही, मुस्कुराते रहने का. किती पण मोठं संकट हो, मुस्कुराते रहने का. असं करा आणि आपलं आयुष्य सार्थक करा. एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. तुम्हा सर्वांच्या मनात बुद्ध धम्म संघाप्रती खूप श्रद्धा उत्पन्न हो. जी श्रद्धा आहे ती दिवसेंदिवस खूप वाढो. भिक्खू संघाला वारंवार वारंवार दान करण्याची, सेवा करण्याची संधी प्राप्त हो. 10च्या 10 पारमिता तुमच्या खूप मोठ्या प्रमाणात पुष्ट हो. निर्वाण प्राप्तीपर्यंत प्रत्येक जन्मात सद्गती हो, प्रत्येक जन्मात धम्माचा मार्ग मिळो, प्रत्येक जन्मात तुम्ही सर्व माझ्या पुण्यात भागीदार हो. तुम्हा सर्वांची धम्मात एवढी प्रगती हो की तुमची प्रगती बघूनच अनेक लोक धम्माकडे आकर्षित हो. अनेक लोकांसाठी धम्माचे एक आदर्श उदाहरण स्थापित करण्याचं सौभाग्य तुम्हाला प्राप्त हो. तुम्हा सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. साधु साधु साधु.